पाटील, Yuvarajya news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हदगाव नगरपालिका निवडणुकीमध्ये सलग भारतीय जनता पार्टीकडून दुसरी वेळेस या ठिकाणी मतदार राजाला कौल दिला आहे. ते आपल्याशी बोलण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे दुसऱ्या टर्मचे उमेदवार, नवनिर्वाचित उमेदवार आपण म्हणता येईल, सेकंड टर्मचे उमेदवार पण म्हणता येईल, असे सचिन सूर्यवंशी आपल्यासोबत उपस्थित आहेत. सचिन सर, मतदारांनी तुम्हाला दुसऱ्यांदा कौल दिलेला आहे, तब्बल तीनशे मतांची तुम्हाला लढत दिलेली आहे. काय सांगाल, काय तुमची भावना, काय प्रतिक्रिया?
मी सर्वप्रथम अ, देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब व तसेच आमच्या जिल्ह्याचे नेते सन्माननीय अशोक चव्हाण साहेब, संघटन मंत्री संजूभाऊ कोडगे आणि जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोरभाऊ देशमुख यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मला विश्वासाने पक्षाची उमेदवारी दिली व तसेच आमचे महायुतीचे आमदार बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब आणि वानखेडे साहेब यांच्या नेतृ- नेतृत्वाखाली ही अ, निवडणूक मी लढवली आणि मला पक्षात मला जनतेने प्रभाग क्रमांक एक मधून भरघोस मतांनी विजयी केले. या सर्व जनतेचे पण मी आभार मानतो आणि पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्याचे सुद्धा आभार मानतो.
अं, सर, दुसरी वेळेस निवडून येण्याचं पाठीमागचं काय कारण होतं, तुम्हाला काय वाटतं? आणि अं, मागील काळात विकास कामं झालेले कोणते कोणते झाले होते
माझ्या माझ्या प्रभागामध्ये जवळपास अ, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत एकशे चाळीस घरकुल जनतेला म्हणजे बऱ्याच अ, सामान्य लोकांना मी मिळवून दिले. तसेच अ, दीडशे एक- दीडशे ते एकशे साठ च्या जवळपास अ, शौचालयाचे अ, का- बांधकामाचे सगळे कार्य मी केलेले आहे. व तसेच अ, जवळपास अ, चार ते पाच कोटीची विकास कामे माझ्या प्रभागात मागच्या इलेक्शनला झालेली आहेत.
तुमच्या माध्यमातून
हा, आपल्या महा माझ्या माध्यमात प्रभागात.
तुमच्या प्रभागात झाले समजा.
हा,
जवळपास अ, पाच कोटीचे कामं या ठिकाणी प्रभावित झालेले आहेत. अ, आता पुढील काय विकासाची कामं काय बाकी आहेत आपल्या माध्यमातून?
आता माझा प्रभाग मागच्या वेळेस जशा पद्धतीने त्या त्यामध्ये थोडासा चेंजेस झालेला आहे. तर बरीच विकास कामे आता नवीन प्रभागामध्ये राहिलेली आहेत. तर त्यानुसार अ, मारुती मंदिराचं मा- मारुती मंदिर आहे, त्या मारुती मंदिराचं सुशोभीकरण करण्याचं हे पहिलं उद्दिष्ट मी मला ठरवलं आहे. त्यानंतर छोटे छोटे कामं सगळे करणार आहे.
मतदारांचा अ, या ठिकाणी निवडून दिले तुम्हाला, त्यावेळेस मतदारांच्या काय भावना होत्या, काय काय व्हायला पाहिजे तुमच्या प्रभागामध्ये?
हम्म. माझ्या प्रभागामध्ये अंग अंगणवाडी अ, व्हावी असं नागरिकांची इच्छा होती आणि अंगणवाडीसाठी मी मेघनाताई, सन्माननीय मंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्याकडे शिफारस करणार आहे आणि माझ्या प्रभागामध्ये अंगणवाडी अ, व्हावी यासाठी प्रयत्न करणार.
उद्यानासाठी काय प्रयत्न असतील?
हो, हा, आणि प्रभागामध्ये उद्यानासाठी सुद्धा प्रयत्न चालू आहेत आणि शंभर टक्के येणाऱ्या या पंचवार्षिकमध्ये उद्यान, गटारी, नाली, रस्ते आणि सर्वांगीण विकास हे सगळं करण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
उद्यान शेवटचा प्रश्न, तुमच्या विजय श्रेय तुम्ही कोणाला देणार आहात?
माझ्या विजयाचं पूर्ण श्रेय माझ्या मित्रमंडळ व तसेच प्रभागातील सर्व नागरिकांना व माझ्या श्री साई गणेश मंडळाला याचं श्रेय देत आहे. माजी खासदार सुभाषरावजी वानखेडे साहेब व आमदार कोहळीकर साहेब यांचे बी मी विशेष आभार मानतो. जिल्ह्याचे नेते आमचे अशोकरावजी चव्हाण साहेब आणि संघटन मंत्री संजूभाऊ कोडगे आणि किशोरभाऊ देशमुख यांचे मी विशेष आभार मानतो. त्यांनी माझ्यावर खूप विश्वास टाकून मला उमेदवारी दिली.